तर आता चाललोय आम्ही नाशिकला. अचानक का चाललोय, काय झालंय ते तुम्हाला सांगतो पहिलं. त्याच्या आधी मी आज जे काही सासरवाडीला गेलतो आणि तिथून एक व्हिडिओ टाकलाय विद्याबद्दल. मी त्यात जरासं बोलताना चुकलोय. म्हणजे कसं, मला असं काय एक लेडीजसोबत बोलायचं नव्हतं, तर तिथं माझी चूक झाली. त्या चुकीचं मला आता खूप पश्चाताप होतोय, खूप म्हणजे खूप पश्चाताप होतोय. मला वाईट वाटतंय, स्वतःचीच मला लाज वाटायला लागली की मला असं नाही बोलायला पाहिजे होतं की हां ठीक आहे, मी सागरसोबत काही पण बोललो असतो तर ते ठीक आहे, मान्य आहे. हां, तिची चेष्टा मस्करी करत होतो मी, तिला बोलत होतो, पण बोलता बोलता माझ्याकडून काही चुकून शब्द सुटले तोंडातून माझ्या. मी माझं मी मला मारून घेतो गालावर आणि मी विद्याची माफी पण मागतोय. आणि खरं तर मला व्हिडिओतून मागण्यापेक्षा तिला कॉलवरती मागण्यात उलट चांगलं वाटेल, म्हणजे फोन करून तिला माफी मागायला. पण मी व्हिडिओत बोललोय ना, म्हणजे मी चूक कुठं केलंय व्हिडिओमध्ये, तर त्यामुळं मी व्हिडिओतून पण माफी मागतोय आणि तिला फोन करून पण माफी मागेल. मी जर बोललो नसतो तर माझा साडू तो पण पुढं बोलला नसता. सुरुवात माझ्यापासून झाली, मी चुकलो, मी सुशिक्षित होतो, मला समजायला हवं होतं की मी काय बोलावं आणि काय नाही बोलावं. तर मी तिथं चुकल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची पण माफी मागतोय आणि विद्याची पण माफी मागतोय. तर आता याला आम्ही कुठं चाललोय? नाशिकला. नाशिकला जाण्याचं कारण म्हणजे आमचं कुलदैवत आहे तिथे नाशिकला, सिन्नर तालुक्यामध्ये. तर तिकडं चाललोय. हे पिकअप आहे आणि यामध्ये आमच्या गल्लीतले म्हणजे आता माझ्या कुटुंबातून मी, माझ्या भावाच्या कुटुंबातून तो, परत असं आम्ही एक 20 एक जण आम्ही जातोय याला नाशिकला. तर आता आम्ही आलोय परांड्यामध्ये, बार्शीच्या पुढं परांडा आहे ना, तिथं पोहोचलोय. आम्हाला जायला खूप उशीर होईल, गाडी थांबलो इथं आम्ही. कारण कसं इथून ती रस्सी नसते काय, ती बांधायची त्या पिकअपला पाठीमागे, तो मुंगा मारायचा. म्हणजे कारण का, आता रात्रीचं टायमिंग आहे, आम्हाला जायला खूप उशीर होईल, 2 तरी वाजतील, हां, 1-2 तर वाजणारच. मग त्यामध्ये समजा असं आपण ते बांधलं नाही ना, तर समजा आपल्याला कोणाला झोप वगैरे लागायली तर डुलकीच्या भरात असा तोल वगैरे जातो. त्यामुळं आम्ही त्याला असं बांधून घेतोय. तर आम्ही 4-5 जण असं इथं बसलोय. अलीकडे तो फळका आहे ना, तो एक टेकून बसलाय बघा, त्याच्या अलीकडे पण. मग तिथपर्यंत असं मोकळं मोकळं, म्हणजे कसं पाय सोडून बसता येतं. आता मागं बसलं ना मला पण चांगलं वाटतं, म्हणजे मी मागंच बसतो. मला घरी अजून तुम्हाला काय सांगायचंय, पुजा तिथं आल्यानंतर घरी ती मध्येच डोकं खायला लागली. आता मला सांगा, हे आपण असं लांबचा प्रवास आहे, हा गाडी आपली स्वतः आपण एंगेज करून जात नाही.
मग त्यामध्ये आपली 2-3 लेकरं, त्रिशा बारकी आहे, तिला घेऊन यायचं, परत घरी बाबांचं जेवणाचं अवघड. बरं जेवणाचं पण सोडा, आपली ताई काय माझ्या 2-3 बहिणी आहेत त्या गावातच, भावाचं सोडून द्या, मी त्यांचं सांगत पण नाही, पण माझ्या 2-3 बहिणी आहेत, ते कोण ना कोण त्यांना जेवायला आणूनच देतं. पण घरी म्हैस आहे, तिचं दूध पण काढायचं म्हणा, ते पण जाऊ द्या. बरं जाऊ द्या, आपण दिलं सोडून, त्या पिल्याला पाजलं, आपल्या गण्याला दूध दिलं पाजायला, पण घरी लागतंच. इथं लेकरन हेन तेन चेंबाटीन गर्दीन, आता अशी माणसं बसल्यात मध्ये चेंबू चेंबून, इकडं समोर थांबल्यात आणखीन. तो काय सागर आपला तो तुम्हाला दाखवलेलाच आहे ना, ज्वारी वगैरे काढताना असायचा व्हिडिओमध्ये, तो आहे तो. तिकडं 2-3 आहे, तिकडं रस्सी घ्यायला 2-3 गेल्यात. म्हणजे मोकळा असा प्लेस नसतो. आणि समजा आपण एंगेज करून चाललोय तर मग आपलं कसं, आपल्या हक्कानं आपण जरा पसरून आसरून मस्तपैकी बसतो, बरोबर की नाही? त्यामुळं मी तिला म्हणलं नको. तर मला म्हणायला लागली, माझ्यासमोर तिनं आत ठेवली की मला पैसे देऊन जावा, माझ्याजवळ लागतात. मग म्हणलं हा ठीक आहे पैसे तर आता मी इकडे येतोय म्हणजे तिच्याजवळ देणारच, मी एवढा मूर्ख नाही. बरं वैशाली शहाताईनं कमेंट टाकलेली माझ्या एका व्हिडिओला की दादा तू चुकीचं करतोस, तू तुझ्याकडंच पैसे घेतोस, ती काय एकटीच खाते का, तुला पण लागतंयच ना. मग मला पण हेच म्हणायचं ताई, मी काय एकटाच खर्च, मी स्वतःसाठी कधीच खर्च करत पण नाही. मी जे करतो सगळ्यांसाठीच करतो. घरात माझ्या बाबांचा, पूजाचा म्हणा, त्रिशा, रोहन, आर्यन या सगळ्यांचा, माझ्या कुटुंबाचा विचार करून चालतोय मी. म्हणजे यांना आता बाबांना काल दुधाचा पगार आलता मला, त्यांना दिलं काही पैसे, मग ह्यांना पण दिलं 101 रुपये. यांचा अर्थ कसा असतो की सगळा त्यांच्याजवळ ठेवावा, पण ते ठेवून त्यांना जे हवंय त्या पैशातून त्यांना जे घ्यायचंय ते मीच मॅनेज करतोय ना, मी स्वतः त्यांना जे लागतंय ते पुरवतो, मग त्यांच्याजवळ द्यायचा संबंधच येत नाही, असं आहे ते. पण मी आता येताना, आता मी इकडं चाललोय म्हणलं, दिलं त्यांच्याजवळ, म्हणलं बघा हे तुमच्याजवळ देतोय काय ना काय, जर तुम्हाला नाही पुरले, तुम्हाला काय लागली गरज मला सांगा, मी तिथून फोनपे करेल. मला हप्ता भरायचा आहे फ्रीजचा, <clears throat> त्यासाठी मी पैसे असं ठेवतोच कधी पण, कधी पण ठेवतो. म्हणजे यावेळेस ठेवलंय, आलता सोयाबीनचा, एवढी मोठी दिवाळी झाली, हे झाले, आणले बघा रस्सी त्यांनी, म्हणजे त्या रस्सीनं फेटू हे एवढी इथं उभारले तेवढे, मधी तेवढेच 20-22 माणसं आहे आम्ही, आणि प्लस बारकी लेकरं पण आहेत. आणि त्यांचं कसं, आपल्या पोरांचं कसं आहे, असं कुठं निघालो ना आपण, पप्पा बाथरूम वाजली आली, पप्पा भूकच लागली, गाडीच थांबवा. मग हे काय आपल्या एकट्याच्या मनावरती थांबणार नसतात, बरोबर की नाही? आपली एंगेज गाडी असली असती आपण थांबवतोच, तरी पण आम्हाला यायचं आहे अजून 5-6 महिन्यानं यायचं आहे इकडे. मग त्यावेळेस तर काय आपला कुटुंबच असणार आहे, माझ्या बहिणी असतील, बाबा येतील, असं येऊ आम्ही.
त्यावेळेस तर मग आहेच, लोक इथले माझ्याकडे बघत्यात असं, पण मला काय नाही वाटत असं. <laughs> कुठल्या जमान्यात फिरायला तू. अय अंकुश इकडे बघ, हाय कर. तो असतो कधी पण, पाणी घ्यायला गेलता होय, तो कधी पण असतो व्हिडिओमध्ये. आम्ही फॉरेस्टला कामाला जात होतो बघा, त्यावेळेस तो असायचा, माझा व्हिडिओ वगैरे करायचा. आपला पाहुणा आहे तो, म्हणजे त्याच्या भावाला त्या माझ्या भावाची पोरगी दिलेली आहे, पाहुणाच लागतोय आपला, तो असतो. आता ते बांधलं ना मग इथून निघू आम्ही परत डायरेक्ट याच्या शिर्डीच्या अलीकडे कुठंतरी थांबू जेवणासाठी आणि मग जेवण करून निघू. जायला खूप उशीर होईल म्हणूनच मी आताच व्हिडिओ काढलाय, परत मी डायरेक्ट तिथंच व्हिडिओ काढेल. विद्या, तू व्हिडिओ बघत असशील तर मला माफ कर, व्हिडिओ बघते विद्या कधी पण, मी चुकलोय. मी खरं तर पर्सनली फोन करून पण माफी मागेलच तिची, पण मी व्हिडिओत बोललोय ना, व्हिडिओत आपण माती खाल्ली तर इथं आपण माफी मागायला काय हरकत आहे, काहीच हरकत नाही. परत माझं ते विचार करून करून परत मला त्या माझ्या मी काय चूक केलंय त्याची मला शरम वाटायली. खरं काय सांगायचं तुम्हाला, नाही बोलाय हवं होतं ते बोलून गेलो मी. जाऊ दे आता, माणूस चुकीचा पुतळा आहे, शब्द तोंडून सुटलाय माझ्या, तर त्यासाठी मी तिला माफी पण मागणारच आहे, फोन पण करणारच आहे. झालं एवढं बांधलं की आता निघणार आहे. आणि मी एकटाच आलोय माझ्या कुटुंबातून, हे असं प्रत्येकाच्या कुटुंबातून एक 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 एक, आणि ज्याच्याकडे लेकरं बारके नाहीत त्यांनी दोन दोन पण आल्या. मग आपल्याकडे लेकरं बारके आहेत, उगाच कुठं तमाशा दाखवत बसायचा लोकांना, म्हणून मी एकटाच आलोय. एकटा जीवन सदाशिव, बरोबर की नाही? चला बाय बाय.